Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
शासनाच्या वतीने संत रोहिदास सामाजिक न्याय भवनकरता जागा उपलब्ध व्हावी यासाठी चर्मकार समाजाची बैठक संपन्न. सोलापुरात चर्मकार समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात असून संत शिरोमणी संत रोहिदास महाराज सामाजिक न्याय भवनाकरिता अध्यासन केंद्र, MPSC केंद्र, ध्यान मंदिर, लहान मुलाचा बुद्धिमत्ता विकास केंद्र, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळ केंद्र यासाठी सामाजिक न्याय भवन गरज असल्याने त्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी चर्मकार समाजाच्या बैठकीत एकमताने निर्णय घेण्यात आला. यावेळी स्थानिक आमदार, पालकमंत्री व सोलापूरचे खासदार यांच्याकडे पाठपुरावा करण्याचा निर्णयही यावेळी बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला रेवणसिद्ध वनमराठे, स्वामीराव माशाळे, परशुराम शिंदे, हरवाळकर सर आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. चर्मकार समाजातील निवृत्त DYSP Arjun Wankade व TD Kamble यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली. प्रभाकर वनकळस, उज्ज्वला अडसुळे, अर्चना नरोटे, सुवर्णा होनमारे, स्वीटी शिंदे, प्रकाश कांबळे, महेश बामणे, राजकुमार वनकोरे, जीवन चाबुक सर, मधुकर शिंदे, चैतन्य घोडके, आतिश गायकवाड, सुधीर बनसोडे सर, रवी राजनीकर यासह बहुसंख्य चर्मकार समाज बांधव उपस्थित होते.
त्या जागेत सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळ केंद्र सुद्धा आपण मागणी करतोय. तिसरी गोष्ट आहे, त्या ठिकाणी लायब्ररी असायला पाहिजे. त्या लायब्ररीचं सुद्धा आपण त्यात संकल्पना आहे. चौथी पाचवी गोष्ट आहे, त्या ठिकाणी आपल्या समाजासाठी काय करता येईल, आज छोटे मोठे फंक्शन असतील, कार्यक्रम असतील, वाढदिवस असतील, आपण एक आपल्या भवनामध्ये आपण ही प्रथा जर चालू केलं तरी चांगलं आहे. तर ह्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन ती जिल्ह्याचे आहेत त्यांच्या माध्यमातून आपण जाऊया, पण त्या भागाचे मंत्री आणि माजी मंत्री आणि हे विद्यमान आमदार हे सुभाषबापू देशमुख आहेत, तर त्यांच्याकडं त्यांच्या माध्यमातून गेलं तर आज 100% काम होऊ शकतं. कारण आपण त्यांना परस्पर डावलून जर आपण करायला गेलो तर हे शक्य नाही. पण हे समाजाच्या प्रगतीसाठी आयुष्यभर लागणारी वस्तू आहे, तर ते जर मिळालं तर हरकत काय. त्यासाठी आम्हाला माननीय बापूंच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लागण्यासाठी, कारण एक दिवस समाजासाठी, समाज सदैव आपल्यासाठी ही भूमिका घेऊन मी ज्यावेळेस निघालो ती भूमिका प्रत्येकाचीच असली पाहिजे असं माझं मत आहे. त्यामुळं आपण सर्वांचे एकोपाने कार्यकर्ते, आपल्या समाजातले ज्येष्ठ नेते, समाजातले अधिकारी कर्मचारी या सर्वांच्या सांगडने हा प्रश्न सुटणार आहे. मला तुमच्या सर्वांची गरज आहे. फक्त आपण कमी पडतो कुठं की त्यांच्यापर्यंत पोहोचायला, आपण कमी पडतो त्यांच्याबरोबर संवाद साधायला, आपण कमी पडतो त्यांच्याकडून काहीतरी घ्यायला.
मग आपण काहीतरी सांगितल्याशिवाय कोणी आपल्याला देणार नाही. तर अशी समाजात लोक आहेत. तर आपण फक्त सोबत राहा, सोबत राहिल्यानंतर ते प्रश्न सुटतात.